प्रत्येक जाणीव, प्रत्येक क्षणी. Maharashtra T V news.
ऐरोली येथे दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी राकेश म्हात्रे सामाजिक सेवाभावी संस्था या अंतर्गत राकेश म्हात्रे यांच्या अकराव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन सिद्धिविनायक मंदिर हॉल येथे करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा तसेच तरुण पिढीचा उत्तम प्रतिसाद मिळत असून दरवर्षी दोनशेहून अधिक रक्तदाते यात सहभाग घेतात. या शिबिरामध्ये अपोलो हॉस्पिटलचे डॉक्टर धनोज गपाट, शिवा काटकर, जयेश कासारे, अविनाश मिश्रा, रक्तदान शिबिराचे पहिले रक्तदाते विठ्ठलजी तसेच राकेश म्हात्रे यांचे मित्रमंडळ यांनी देखील आपली उपस्थिती दर्शवली. या संदर्भात शिबिराची माहिती देत धनोज गपाट यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.
सामाजिक सेवाभावी संस्था ही समाजाच्या प्रत्येक घटकासाठी कार्यरत आहे. त्यास त्या कार्यक्रमामध्ये आम्ही दरवर्षी अनाथ मुलांना फळं वाटप, ब्लँकेट वाटप असतील, अनेक विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत असेल, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार असेल, त्याचबरोबर अनेकांना आरोग्यदायी माहितीसाठी, आरोग्यासाठी काही मदत असेल त्यासाठी आम्ही तत्पर असतो. त्याचबरोबर अनेक तरुणांमध्ये ज्या अनेक खेळाडू आहेत त्यांच्यासाठी प्रोत्साहन करणे हेही कार्य आम्ही करत असतो. असे विविध प्रकारचे कार्यक्रम आहेत ज्या की संस्थेमार्फत आम्ही करत राबवत असतो. त्याचबरोबर आम्ही ह्या वेळेस आम्ही गेल्या वर्षापासून आम्ही प्रत्येकांना एक आव्हान करत आहोत की ज्या प्रकारे तुम्ही रक्तदानासाठी प्रत्येक तरुण हा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतो, त्याचप्रमाणे आम्ही अवयवदान ह्याबद्दलही माहिती देण्यात आलेली आहे. त्या प्रकारचे आम्ही वेगवेगळे बॅनर्स लागलेले आहेत की आपल्या देशामध्ये खूप सारे असे व्यक्ती आहेत ज्यांना की अवयवांची, मग ते डोळे असतील, किडनी असेल, लिव्हर असेल, हृदय असेल, ह्या प्रत्येक घटकाची एक आवश्यकता असते. तर त्याचं सांगण्याचं तात्पर्य असं की जर एखाद्या व्यक्तीने ठरवलं की माझा जन्म हा काहीतरी समाजाच्या कार्यासाठी आहे आणि त्यांनी जर ठरवलं की अवयवदान केला पाहिजे, तर एक व्यक्ती कमीत कमी तीस जणांच्या उपयोगी पडू शकतो असा हा कार्यक्रम आहे. तर मी त्या निमित्ताने आम्ही जो गेल्या गेल्या वर्षीपासून जो आम्ही अभियान घेतलेला आहे की अवयवदानाचे, त्याही कार्यक्रमासाठी प्रत्येकाने प्रोत्साहित व्हावे हेही आम्ही यामागे उद्देश होतो. कैलासवासी राकेश अस्त्या म्हात्रे याच्या स्मरणार्थ त्याच्या अकराव्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही ह्या रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. आणि संस्था जी निर्मिती झाली आहे कैलासवासी राकेश म्हात्रे सामाजिक सेवाभावी संस्था, ही आम्ही गेल्या सातत्याने अकरा वर्ष हे रक्तदान शिबिर अशाच प्रकारे राबवतो. आणि हे रक्तदान शिबिर आम्ही संपूर्ण ऐरोलीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जिथे आमचा मित्र राकेश म्हात्रे ह्याचे मित्र आहेत त्या सर्व ठिकाणी आम्ही हे कार्यक्रमाचे आयोजन करत असतो.
सांगायचं तात्पर्य असं की राकेश म्हात्रे यांच्या स्मरणार्थ जेव्हा आम्ही पहिलं रक्तदान शिबिर राबवलेले, त्याची सुरुवातही आम्ही सिद्धिविनायक मंदिरामध्येच केलेली. त्यावेळेस आमचे त्यावेळेस आम्हाला प्रतिसाद होता तो आम्हाला चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केलेले. त्यानंतर दरवर्षी हे रक्तदान शिबिर ज्यावेळेस आम्ही करतो त्यानंतर आम्हाला प्रत्येक वेळेस दोनशेहून अधिक रक्तदाते रक्तदाते उर्फ त्याला मानणारे त्याचे मित्र हे या रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे सामील होतात व ह्या रक्तदान शिबिराला सक्सेस करतात. राकेश म्हात्रे याच्याबद्दल सांगायचं म्हणजे राकेश म्हात्रे हे आमचे प्रेरणास्थान होते. म्हणजे राकेश हा जरी त्याची जीवनयात्रा जरी ह्या तीन तारखेला तीन फेब्रुवारीला संपली असली तरी त्याची जी प्रेरणा ज्योत आहे जी त्यांनी आमच्या सर्वांमध्ये निर्माण केलेली ती आम्हाला जिवंत ठेवण्यासाठी आम्ही हे कार्यक्रम राबवत असतो. त्याच्या मागचा फक्त एक उद्देश आमचा एवढाच आहे की आपण प्रत्येक मनुष्याने जो जन्म घेतलेला आहे तो समाजासाठी काहीतरी कार्य करावे या दृष्टिकोनातून आहे. ज्या प्रकारे आपण प्रत्येक प्रत्येक समाजातील प्रत्येक प्राणी असो, जीव असो, हा प्रत्येक घटक हा समाजासाठी तेवढाच महत्त्वपूर्ण आहे. त्यासाठी मी प्रत्येकाला विनंती करेन की रक्तदान हे प्रत्येक व्यक्तीने दर तीन महिन्याला एकदा करावे, कारण रक्तदान केल्याने आपण कमीत कमी एका एका रक्तदाता कमीत कमी तीन ते चार जीव वाचवू शकतो. त्यामुळे माझी पूर्ण प्रत्येकाला विनंती असेल की प्रत्येकाने हमखास दर तीन महिन्याला रक्तदान करावे.
तसेच जयेश कासारे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.
तर आम्हाला दोनशेहून जास्त ब्लड दरवर्षी आमचं हे होतं. ह्या प्रोग्राम म्हणजे असा एकच प्रोग्राम नाही करत आम्ही की आम्ही अनाथ आश्रमला बुक्स वगैरे वाटप, ब्लँकेट वाटप गरिबांना, अशा बऱ्याच काही प्रोग्राम आम्ही राबवत असतो. आणि ह्या ब्लड डोनेशन कॅम्पला तर आम्हाला चांगला प्रतिसाद प्रतिसाद.
कार्यक्रमादरम्यान या शिबिराचे पहिले रक्तदाते विठ्ठलजी देशपांडे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.
दरवर्षी या शिबिरामध्ये मी सामील होतो. गेले पाच वर्षे झालं शिबिरामध्ये रक्तदान करतो. खरोखर ही संस्था सेवाभावी सर्वांना मदत करते, वारंवार मला फोन करते. आणि अशी संस्था चालवण्याचा मलाही आनंद आहे, त्यांनाही आनंद आहे. कारण हे रक्तदान शिबिर पहिल्यांदा मी सेक्टर एकपासून चालू केलं, इकडे हे पाच पाचव्या वर्षी मी देतो. ज्या दिवसापासून मला माहीत पडलं, खरोखर जे जे त्यांचे कार्यक्रम होते त्याच्यामध्ये मी सहभागी होतो. मग ज्या दिवशी मला मेसेज मिळेल लगेच मी बघून त्या ठिकाणी पोचतो. असे हे सर्व खरोखर माझे मित्र असे सेवाभाव चालवते संस्था.
त्याचा मला फार आनंद आहे. रक्तदान करणे देशासाठी, सर्वांसाठी खरोखर एक चांगलं असं दान आहे आणि हे दान नेहमी मी करण्यासाठी मी आत्तापर्यंत दहा वेळा रक्तदान केलेलं आहे. बाहेर कुठेही जरी मला कळलं त्या ठिकाणी मी स्वतःहून पोचतो, कारण मला त्यात भयंकर आनंद आहे. कारण माझं रक्त कुठल्या तरी एखाद्या रुग्णाला उपयोगी येतं, म्हणून मी हे रक्तदान करतो. दरवर्षी मी माझ्या हस्ते ह्या संस्थेची सुरुवात होते. दरवर्षी मी टायमिंगला पोचतो ह्या ठिकाणी.
कॅमेरामॅन रोहन केदारेसह शिवानी साळुंखे यांचा रिपोर्ट.
प्रत्येक जाती, प्रत्येक क्षणी maharashtra tvnews.